सामाजिक व धार्मिक कार्यक्रमात डीजेचा कर्णकर्कश आवाज वाढत चालला आहे. शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक आवाजामुळे रुग्णालयातील रुग्ण, शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून त्यांच्या मानसिक व शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. या पार्श्वभूमीवर शिरपूर डॉक्टर्स क्लबने प्रशासनाला निवेदन देत ठणकावणी केली आहे. क्लबने स्पष्ट केले की शासनाने ठरवून दिलेले आवाज मर्यादेची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे. रुग्णालय परिसर, शैक्षणिक संस्था व निवासी भागांमध्ये डीजे आवाजावर विशेष नियंत्रण हवे. आवाज मर्यादा मोडणाऱ्या आयोजकांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. डॉक्टर्स क्लबने इशारा दिला आहे की जर याकडे दुर्लक्ष झाले तर नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर संकट ओढावेल. आवाज थांबवा, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरे जा, असा कडक इशारा क्लबने दिला आहे. याप्रसंगी डॉक्टर्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर गुंजन पाटील, डॉक्टर गणेश पाटील, श्रीकांत वाडिले, गणेश पाटील, दीपक गिरासे, कैलास मोरे, चंद्रशेखर पवार, विशाल पाटील, योगेश जाधव, यतीश एंडाईत, अनिल पाटील, विशाल राजपूत, प्रशिक वाघ यांच्यासह सर्व सदस्य डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
यांना आज आम्ही अ, शिरपूर शहरामध्ये जे डी जे तसेच लेझर लाईट यांचा अतिवापर तसेच जास्त प्रमाणात जो वापर होतो आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच अ, सामाजिक अ, या स्तरावर त्रास होतो, तसेच रुग्णालय आणि अ, समाजातील प्रत्येका वर्गाला याचा त्रास होतो आहे. त्याचा जो डेसिबल आहे जो अ, ग मान्यतेनुसार जास्तीत जास्त अ, असतो त्याच्यापेक्षा पण दुप्पट तिप्पट आवाजात आणि त्याच्यापेक्षा जास्त तीव्र आवाजात जो डी जेचा आवाज होतो त्याबद्दल आम्ही अ, पोलीस स्टे पोलीस निरीक्षक यांना अ, निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तसेच या याबद्दल त्यांनी जास्तीत जास्त प्रकारे आणि अ, पूर्णपणे अ, कारवाई करावी. तसेच अ, होणाऱ्या जो अ, त्रास आहे जनतेला तसेच रुग्णालयांना, स्पेशली रुग्णालयांसाठीच आम्ही आलो होतो, पण या यात अ, इतर नागरिकांचा सुद्धा समावेश होतो आणि जो त्रास होतो तर त्याबद्दल आम्ही त्यांना सगळी माहिती दिली आणि याच्यानंतर पण त्याच्यावर कारवाई होईल आणि जो अ, सरकारने जो अ, कायदा केलेला आहे त्याच्यानुसारच डी जेचा आवाज कमी याच्यामध्ये राहावा एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे. धन्यवाद.
आज निरीक्षक साहेब, पोलीस निरीक्षक यांना एक विनंती असं अर्ज द्यायला आलो होतो की जो आरोग्यासाठीचा प्रश्न आहे त्या डी जेमुळे अनेक वेळा आपण घटना घडतो घडतात आपण बघतो. काही लोकांना, काही गर्भवती महिला असतात, लहान मुलं असतात, वयोवृद्ध लोकं असतात, त्यांना डी जेचा बऱ्यापैकी त्रास होत असतो. तर आमची विनंती एवढीच आहे की योग्य प्रमाणातच तो त्याचा वापर व्हावा, जेणेकरून आरोग्य चांगलं राहण्यासाठी एक सगळ्यांचं आपलं सहकार्य, सगळ्यांचं सहकार्याने त्याचा आपल्याला सगळ्या समाजासाठी त्याचा लाभ होऊ शकेल अशी आम्ही विनंती केलेली. धन्यवाद.